बघा कुठं आलोय आपण. तर हे आमच्या सासूबाईंचं गाव आहे हे आमचं. पप्पा कुठे गेले का? ए नको गप्प बस. अरे अरे नाही चांगला बर्फ नसतो यांच्याकडं. हे बघ बर्फाचा गोळा आहे. तरी बोलते की हे तर नाही मी घेऊ शकत आहे, चांगला नाहीये. मी असलं काहीच घेणार नाहीये हिला खायला. थांब जरा. ए माग बघे बाबा. नुसतं बावळटाने गाडी चालवते हा माणूस. हॅलो. चिंकू बघा ते कसं घामवळ. धरा व्हिडिओ जरा, व्हिडिओ धरा बरं, तुम्ही माग दाखवते.
मकाचा उठला मग खाजवते लय.
मला पण असं वाटतंय अहो, मला तर लई टेन्शन आलं, काय करावं.
मग इंजेक्शन घ्यावं लागेल.
हा
एवढं नाही तुला पुरळ आलं, कुठं आलं?
लगेचच नाही उठू शकत, ही आधीच आहे घामोळ्या सगळ्या. हो का?
जाधवला आलं त्या दिवशी, जाधवला विचार तुम्ही.
काय काय झालं त्याला?
पुरळ आणले, पुरळ
कशाने?
मका आणल्या त्याने.
आ
त्याने मका आणली होती, तू कुठं मका खायला?
मकत घुसलेली होती मी आतमध्ये. हा मकत नव्हती घुसली.
चल.
मला लय टेन्शन आलंय त्याच त्याच्यावर. चित्र फाटतंय वाटतं. हो का खाजू आली.
अलोवेरा जेल लावा आपण जरा गेला.
धरा तरी मोबाईल तुम्ही जरा व्हिडिओ काढा, मला बघू द्या ना, मला टेन्शन आलंय किती.
हा तुला टेन्शन लय असतं का खरंच.
हे बघा लाल लाल कसं झालं. हो का?
खाजू नको ना मग.
ए गप्प बस नाही चल घरी.
दीदी यायला तर हिला तुला माहिती आहे कशी आहे, तर तू आले.
चला मग घरी जाऊ.
पाहिजे म्हणजे पाहिजेच असतंय तुला.
कुठल्या संसरच्या गावच्या जत्राला आले आहे ना?
हं?
संसरच्या गावच्या जत्राला.
20 रुपयाला कितीला देणार ही? 20 रुपयाला बारामती. गंधाचं तर कुठंच दिसेना. चला बरं इकडं गंधाचं. माझ्या असला
बारामध्ये सोडले आणि गंध आले थोडका.
हा, काय म्हणतात?
बारामध्ये सोडले आणि गंध थोडका आले.
हे कितीला? 10 रुपयाला येते. लयच महाग आहे बाई. 10ला नाही देत बाई. 10 रुपयाला.
बारामध्ये फक्त 10ला येत नाही वेदा.
100 रुपयाला जेसीबी घ्या, 100 रुपयाला. या दुकानामध्ये जेसीबी खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला. या या, महाराष्ट्र धमाका सेलकडे घ्या. बाजारामध्ये 150 ते 200 रुपयाची खेळणी फक्त 100 रुपयामध्ये खरेदी करा. या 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 या, सेलकडे या. डंपर घ्या शंभर रुपयाला, ट्रॅक्टर घ्या 100 रुपयाला,
या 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 या, सेलकडे या. चला.
स्वागतम स्वागतम. सेलतर्फे आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. हा येणारा आवाज सेलचा आहे. कुठलेही असेल घ्या, फक्त 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. भरत्या महागाईच्या काळात भरपूर पैशाची जास्तीत जास्त आणि भरपूर पैसे बचत करा. चला, खरेदी करा. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपयामध्ये. चला, लाट एक पेढे, लाट एक पेढे, 20 रुपयात कुठलेही आयटम खरेदी करा. चला, हेअर क्रीम, चैन लॉकेट, हार, साडी, टॉप, आयरिन, सर्व प्रकारचे
घेतला. घ्या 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 घ्या.
Lipstick, you pin, eyebrow pencil, एवढंच नव्हे तर जेंट्स लेडीज रुमाल. रुमाल खरेदी करत असताना रुमाल हे 20 रुपयाला आहेत याची ग्राहकांनी नोंद घ्यावी. Sale, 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 sale. Priya ज्वेलरीकडे या आणि बाजारामध्ये 30 ते 40 रुपयात मिळणाऱ्या वस्तू अगदी 10 ते 20 रुपयामध्ये खरेदी करा.
चला चला बाहेर आपण.
Sari pin, hair pin, heel pin, coat, bracelet, lipstick, U pin, eyebrow pencil, एवढंच नव्हे तर जेंट्स लेडीज रुमाल.
सगळा व्हिडिओ हल्लाय.
रुमाल खरेदी करत असताना रुमाल हे 20 रुपयाला आहेत याची ग्राहकांनी नोंद घ्यावी. Sale, sale, sale.
Sale sale sale. Priya ज्वेलरीच्या या आणि बाजारामध्ये 30 ते 40 रुपयात मिळणाऱ्या वस्तू अगदी 10 ते 20 रुपयामध्ये खरेदी करा. साडी
कितीला आहे क्लिप? कितीला आहे होय मावशी?
लेडीज रुमाल. रुमाल खरेदी करत असताना रुमाल हे 20 रुपयाला आहेत याची ग्राहकांनी नोंद Sale sale sale.
ठेव. नको नको. ए चल.
Sale sale sale. Priya ज्वेलरीकडे
तुम्ही बघत नाही का व्हिडिओ हल्लोय का काय करतोय? डायरेक्टलीच काढताय व्हिडिओ. व्हिडिओ बघायचा ना, हलतोय का काय होतोय ते.
या 10ला 100, 10ला 100.
<laughs>
काय काय सिटी.
चला.
इकडे आहे का?
गावता फिरवायचा सकाळचं.
हा.
पोरीला आहे ना, सकाळच्या गावता फिरवाय. सकाळी जाते फिरायला तुम्ही?
स्कूलला जाते ना सकाळी 9:30 वाजता, चालतच असते.
नाही ना, गावता फिरवायचं.
का हो?
रोगप्रतिकारक शक्ती वाढते मुलांची.
होय.
आणि मातीत खेळवायची.
मातीत भरपूर खेळते.
मातीत जास्त खेळवायची.
हा, ते लय आवडते तिला.
माती लय आवडते, मातीतच खेळते सारखी.
चांगली खेळवायची मातीत.
हम्म.
खेळते का मातीत? चांगलं खेळवायची, मातीत खेळवायची. आणि गावता फिर सकाळी गेलं तर मग संध्याकाळी बागेत गेलं तर चपला काढून तिला मातीत फिरवायची. बिगर म्हणजे बिगर चपलेच त्या गावता फिरवायची.
बर बर.
चांगली रोगप्रतिकारक शक्ती वाढते मुलांची.
हम्म. चला. गंध कितीला आहे आजी? गंध कितीला आहे?
बंदूक घ्या 100 रुपयाला, बॅट बॉल घ्या 100 रुपयाला, 100 रुपयाला, जेसीबी घ्या 100 रुपयाला.
20 रुपयाला
या दुकानामध्ये कोणती पण खेळणी घ्या फक्त 100 रुपयाला.
20 रुपयाला आहे.
या या महाराष्ट्र धमाका सेलकडे या.
दादा, त्या दुसरा.